नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक दोन संख्यांवरील क्रिया उपघटक सहा भागाकार दोन तीन अंकी संख्येस एक दोन अंकी संख्येने भागणे व शाब्दिक उदाहरणे. व्यवसाय एक, प्रश्न पहिला, पन्नास भागिले पाच बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, या उदाहरणामध्ये आपण पन्नास या संख्येला पाचने भाग देणार आहोत. आता पाचच्या पाड्यामध्ये पन्नास आहे का? तर आहे. पाचच्या पाड्यामध्ये दहा नंबरला पन्नास आहे, म्हणजे पाच दहा पन्नास. आपण या ठिकाणी वर लिहिणार दहा, खाली लिहिणार पन्नास. पाच दहा पन्नास, पन्नासमधून पन्नास गेले, बाकी उरली शून्य. मित्रांनो, भागाकार आला दहा, बाकी उरली शून्य, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक दहा. प्रश्न नंबर दोन, तीनशे पंचेचाळीस भागिले तीन बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, तीनशे पंचेचाळीस या संख्येला आपण तीनने भाग देणार. मग आता तीनने आपण तीनला भाग देणार, म्हणजे एक अंकी संख्येने एक अंकी संख्येला भाग देणार. तीनच्या पाड्यामध्ये तीन आहे एक नंबरला, म्हणजे या ठिकाणी लिहिणार एक. तीन एक तीन, तीनमधून तीन गेले, बाकी उरली शून्य, वरून घेतले चार. आता पुन्हा या ठिकाणी तीनचाच भाग जाईल, तीन एक तीन, चारातनं तीन गेले, बाकी उरली एक, वरून घेतले पाच, आता झाले पंधरा आणि तीना पाचशे पंधरा, पंधरामधून पंधरा गेले, बाकी उरली शून्य. विद्यार्थी मित्रांनो, भागाकार आला एकशे पंधरा, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकशे पंधरा. प्रश्न नंबर तीन, नऊशे अठरा भागिले सहा बरोबर किती? नऊशे अठरा या संख्येला आपण सहाने भाग देणार. आता सहाने आपण नऊला भाग देणार, सहा एक सहा, नव्वातनं सहा गेले, बाकी उरली तीन, वरून घेतला एक. आता सहा पंचे तीस, एकतीसमधनं तीस गेले, बाकी उरली एक, वरून घेतले आठ, झाले अठरा. सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, अठरामधून अठरा गेले, बाकी उरली शून्य, भागाकार आला एकशे त्रेपन्न. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकशे त्रेपन्न. प्रश्न नंबर चार, आठशे आठ भागिले आठ बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, आठशे आठ भागिले आठ, आता आठ नऊ आठला एकचा भाग जाईल, आठ एक आठ, आठमधून आठ गेले, बाकी उरले शून्य. आता आठने जर शून्याला भाग द्यायचा म्हटला तर या ठिकाणी शून्याचा भाग जाईल आठ शून्य शून्य, वरून घेतले आठ, पुन्हा आठ एक आठ, आठमधून आठ गेले, बाकी उरली शून्य. विद्यार्थी मित्रांनो, भागाकार आला एकशे एक, म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन एकशे एक. प्रश्न नंबर पाच, चोपन्न भागिले सात या भागाकारात बाकी किती? विद्यार्थी मित्रांनो, चोपन्न भागिले सात, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न. विद्यार्थी मित्रांनो, सातचाच भाग जाईल, साती साती एकोणपन्नास. मग आता चोपन्नमधून एकोणपन्नास गेले म्हणजे या ठिकाणी चौदा, चौदातनं नऊ गेले, बाकी उरली पाच, चारातनं चार गेले शून्य, बाकी उरली पाच. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाच. प्रश्न नंबर सहा, एकशे बावन्न भागिले एक बरोबर किती? एकशे बावन्न भागिले एक. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण एक न एकला भाग देणार, एकचाच भाग जाणार, म्हणजे एकच्या पाढ्यामध्ये एक किती नंबरला आहे तर एक, एक एक एक, एकातनं एक गेला, बाकी उरले शून्य, वरून घेतले पाच. आता पुन्हा एकच्या पाढ्यामध्ये पाच किती नंबरला आहे तर पाच, एक पाच पाच, पाचमधून पाच गेले, बाकी उरली शून्य, वरून घेतले दोन, एकच्या पाढ्यामध्ये दोन आहे दोन नंबरला, एक दुणे दोन, दोनमधून दोन गेले, बाकी उरली शून्य. विद्यार्थी मित्रांनो, एकशे बावन्न भागिले एक भागाकार आला एकशे बावन्न, बाकी उरली शून्य, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकशे बावन्न. प्रश्न नंबर सात, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या भागिले एक अंकी मोठ्यात मोठी संख्या. विद्यार्थी मित्रांनो, एक अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊ, दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या नव्याण्णव, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊशे नव्याण्णव भागिले एक अंकी मोठ्यात मोठी संख्या, एक अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे नऊ. आता नऊने नऊला एकचा भाग जाणार, नऊ एक नऊ, नवातनं नऊ गेले, बाकी उरले शून्य, वरून घेतला नऊ, नऊ एक नऊ, नवातनं नऊ गेले, बाकी उरले शून्य, पुन्हा वरून नऊ घेतले, नऊ एक नऊ, नवातनं नऊ गेले, बाकी उरले शून्य, भागाकार आला एकशे अकरा. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन एकशे अकरा. प्रश्न नंबर आठ, सातशे एकोणनव्वद भागिले दहा या उदाहरणात भागाकार व बाकी अनुक्रमे किती? सातशे एकोणनव्वद भागिले दहा. विद्यार्थी मित्रांनो, दहानं आपण अठ्याहत्तरला भाग जाणार, दहावी सत सत्तर, सातचा भाग जाणार, अठ्याहत्तरमधून सत्तर गेले, बाकी उरली आठ, वरून घेतले नऊ. आता दहावी आठ ऐंशी, आठचा भाग जाणार, एकोणनव्वदमधून ऐंशी गेले, बाकी उरली नऊ. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रश्न विचारला आहे भागाकार व बाकी अनुक्रमे किती. भागाकार आला अठ्याहत्तर आणि बाकी आहे नऊ, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठ्याहत्तर कॉमा नऊ. प्रश्न नंबर नऊ, सेहेचाळीस स्टार भागिले सात सोबतच्या भागाकारात सातने निशेष भाग जाण्यासाठी स्टारच्या जागी कोणता अंक असेल? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आहे सेहेचाळीस भागिले सात आणि पुढे स्टार आहे, स्टारच्या जागेवर कोणता अंक असेल म्हणजे सात ते निशेष भाग जाईल म्हणजे बाकी शून्य उरेल. तर आता सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सख बेचाळ, सहातनं दोन गेले, बाकी उरली चार, चारातनं चार गेले शून्य. आता मित्रांनो बाकी चार उरलेले आहे. मग आता पर्याय क्रमांक एक आहे नऊ, हा पर्याय क्रमांक एक जर आपण या ठिकाणी घेतला, आता आपण सातने भाग देणार तर साती साती एकोणपन्नास, भागाकार या ठिकाणी पूर्ण निशेष भाग जातो, साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नासमधून एकोणपन्नास गेले, बाकी उरले शून्य. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या स्टारच्या जागेवर जर आपण नऊ हा अंक घेतला तर सातने निशेष भाग गेला, निशेष भाग जाणे म्हणजे बाकी शून्य उरणे, बाकी शून्य उरलेले आहे, म्हणजे स्टारच्या जागेवर आपल्याला नऊ हा अंक घ्यावा लागेल. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक नऊ. प्रश्न नंबर दहा, एका करंडीत पाच आंबे आहेत, याप्रमाणे पाचशे पस्तीस आंबे भरण्यासाठी किती करंड्या लागतील? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला करावा लागेल भागाकार पाचशे पस्तीस भागिले पाच. बघा, एका करंडीत पाच आंबे आहेत, तर असे पाचशे पस्तीस आंब्या पाचशे पस्तीस आंबे भरण्यासाठी किती करंड्या लागतील? तर आपण भागाकार करणार पाच एक पाच, पाचातनं पाच गेले, बाकी उरली शून्य, वरून घेतले तीन. मित्रांनो, आता भागाकार या ठिकाणी होणार नाही, कारण की पाचने आपण तीनला भाग देऊ शकत नाही, कारण की तीन हे लहान आहेत, म्हणून या ठिकाणी आपण वर घेणार शून्य, म्हणजे थोडक्यात आपण शून्याचा भाग दिला. आता वरून घेतले पाच, झाले पस्तीस, पाच सखतीस, पाच सत पस्तीस, पस्तीसमधून पस्तीस गेले, बाकी उरले शून्य. विद्यार्थी मित्रांनो, भागाकार आला एकशे सात, म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकशे सात, म्हणजे पाचशे पस्तीस आंबे भरण्यासाठी एकशे सात करंड्या लागतील.
प्रश्न नंबर अकरा, खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? मित्रांनो, असत्य म्हणजे चुकीचे. चुकीचे विधान कोणते आहे? आता पर्याय क्रमांक आहे अ, भाज्य बरोबर भाजक गुणिले बाकी अधिक भागाकार. विद्यार्थी मित्रांनो, हे विधान असत्य आहे, हे विधान चुकीचं आहे. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी असं विधान यायला पाहिजे होतं, पण अ हे विधान चुकीचं आहे. त्यानंतर आहे ब, कोणत्याही संख्येला एकने भागल्यावर भागाकार शून्य येतो. विद्यार्थी मित्रांनो, हे विधान सुद्धा चूक आहे. कोणत्याही संख्येला जर आपण एकने भागलं तर भागाकार तीच संख्या येतो, म्हणून ब हे विधान सुद्धा चुकीचं आहे. आता पर्याय क्रमांक आहे क, कोणत्याही संख्येला दहाने भागल्यास एकक स्थानचा अंक हा बाकी असतो. विद्यार्थी मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. आता हे विधान कसं बरोबर आहे तर या ठिकाणी मी एक भागाकार करून दाखवतो. कोणत्याही संख्येला आपण घेतलं या ठिकाणी चोपन्न आणि भागिले आपण करणार दहा. कोणत्याही संख्येला दहाने भागल्यास एकक स्थानचा अंक बाकी असतो, म्हणजे हा एकक स्थानी आहे चार, हा बाकी यायला पाहिजे. आता दहावी पाचे पन्नास, चोपन्नमधून पन्नास गेले विद्यार्थी मित्रांनो, बाकी उरली चार. बघा, एकक स्थानचा अंक हा बाकी आला, म्हणजे क हे विधान बरोबर आहे. आणखीन एक आपण उदाहरण बघूया. नव्याण्णव भागिले आपण जर दहा घेतलं, बघा कोणत्याही संख्येला दहाने भागल्यास नव्याण्णवला आपण दहाने भाग देतोय, नव्याण्णवच्या एकक स्थानचा अंक हा बाकी असेल, म्हणजे आता नऊ हा बाकी येईल का, तर आपण बघूया. दहावी नव्व नव्वद, या ठिकाणी बाकी उरली नऊ. विद्यार्थी मित्रांनो, एकक स्थानचा अंक हा बाकी आला, म्हणजे क हे विधान बरोबर आहे. म्हणजे अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फक्त अ आणि ब. बघा, अ आणि ब हे दोन विधान असत्य आहे. प्रश्न नंबर बारा, खालीलपैकी चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. विद्यार्थी मित्रांनो, चार पर्यायामध्ये चार भागाकार दिलेले आहेत, त्यातला कोणता भागाकार चुकीचा आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक आहे अ, सातशे सात भागिले सात आणि उत्तर दिलंय अकरा. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, सात एक सात, बाकी उरली शून्य, सात शून्य शून्य, पुन्हा वरून घेतले सात, सात एक सात, सातमधनं सात गेले, बाकी उरली शून्य. मित्रांनो, भागाकार एकशे एक येतो, म्हणजे आपल्याला उत्तर दिलंय अकरा, म्हणजे अ हा पर्याय आहे चुकीचा. त्यानंतर आपण घेणार ब पर्याय. बघा, ब आहे चारशे अठ्ठ्याण्णव भागिले तीन, तीन एक तीन, चारातनं तीन गेले, बाकी उरली एक, वरून घेतले नऊ, तीना पाचे पंधरा, तीन सख अठरा, एकोणीसमधून अठरा गेले, बाकी उरली एक, वरून घेतले आठ, तीना पाचे पंधरा, तीन सख अठरा, अठरामधून अठरा गेले, बाकी उरली शून्य, भागाकार आला एकशे सहासष्ट. मित्रांनो ब हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर आहे क, पर्याय क्रमांक क आहे चौसष्ट भागिले चार. आता चार एक चार, बाकी उरली दोन, वरून घेतले चार, झाले चोवीस, चारा पंचवीस, चार सख चोवीस, चोवीसमधून चोवीस गेले, बाकी उरली शून्य. विद्यार्थी मित्रांनो आपल्याला भागाकार दिलाय तेरा, मग आपलं उत्तर आलंय सोळा, म्हणजे क हा पर्याय आहे चुकीचा. आणि सर्वात शेवटी आहे पर्याय क्रमांक ड एकशे पन्नास भागिले पाच, पाच त्रिक पंधरा, पंधरामधून पंधरा गेले, बाकी उरले शून्य आणि पाच शून्य शून्य, उत्तर आलं तीस. आणि उत्तर आपल्याला तीसच दिलेलं आहे, म्हणजे ड हा पर्याय बरोबर आहे. आपल्याला प्रश्न विचारला होता चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. मित्रांनो अ आणि ड हे दोन पर्याय चूक आहेत, नाही अ ड तर बरोबर आहे, अ आणि क हे दोन पर्याय चूक आहेत, म्हणजे अ आणि क म्हणजे बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फक्त अ आणि क. बघा या ठिकाणी अ हा पर्याय चुकीचा आहे आणि क सुद्धा पर्याय चुकीचा आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर तेरा, पुढीलपैकी एकूण किती भागाकार बरोबर आहेत? विद्यार्थी मित्रांनो सहा भागाकार दिलेत आणि यातले किती भागाकार बरोबर आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. आता पहिला भागाकार चोवीस भागिले सहा, उत्तर दिले चार, सहावी चौक चोवीस, चोवीसमधून चोवीस गेले, बाकी उरले शून्य. विद्यार्थी मित्रांनो चार भागाकार दिलाय, बरोबर आहे. त्यानंतर आहे दुसरा भागाकार एकोणचाळीस, एकोणचाळीस भागिले तीन, तीन एक तीन, बाकी उरली शून्य, वरून घेतले नऊ, तीन त्रिक नऊ, नऊमधून नऊ गेले, बाकी उरली शून्य. विद्यार्थी मित्रांनो तेरा उत्तर दिलेलं आहे, दुसरा भागाकार बरोबर आहे. त्यानंतर आहे तिसरा भागाकार सत्तावीस भागिले नऊ, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीसमधून सत्तावीस गेले, बाकी उरले शून्य. पण मित्रांनो भागाकार आपल्याला उदाहरणामध्ये सहा दिला आहे, आपलं उत्तर तीन आलंय, म्हणजे हा भागाकार आहे चुकीचा. त्यानंतर आहे पुढचा चौथा भागाकार अठरा भागिले दोन. आता बे नव्व अठरा, अठरामधून अठरा गेले, बाकी उरले शून्य, भागाकार आला नऊ, पण आपल्याला दिलाय अठरा, आपल्याला दिलाय आठ, म्हणजे हा भागाकारसुद्धा आहे चूक. त्यानंतर सर्वात पुढे तीस भागिले पाच, पाच सख तीस, तीसमधून तीस गेले, बाकी उरले शून्य, भागाकार आला सहा. मित्रांनो आपल्याला सहाच भागाकार दिलेला आहे, म्हणजे हा आहे बरोबर. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. पाच भागाकार झालेत, शेवटचा भागाकार आपल्याला घ्यायचा आहे. शेवटचा भागाकार नव्वद भागिले दहा, दहावी नव्वद नव्वद, नव्वदमधून नव्वद गेले, बाकी उरले शून्य, भागाकार आला नऊ, हा भागाकारसुद्धा बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो किती भागाकार बरोबर आहेत तर बघा या ठिकाणी एक आणि दोन, दोन भागाकार चूक आहेत आणि चार भागाकार बरोबर आहेत, म्हणजे तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. विद्यार्थी मित्रांनो सहा भागाकारामध्ये चार भागाकार बरोबर आहेत. प्रश्न नंबर चौदा, खालीलपैकी कोणत्या भागाकारात कोणत्या उदाहरणात भागाकार सात व बाकी चार उरेल? विद्यार्थी मित्रांनो आपल्याला चार भागाकार करून बघावे लागतील, ज्यामध्ये भागाकार सात आला पाहिजे, बाकी चार उरली पाहिजे. आता पर्याय क्रमांक आहे अ पंचावन्न भागिले सात. आता साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, साती साती एकोणपन्नास. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बाकी उरली सहा, म्हणजे भागाकार आला सात, बाकी चार उरायला पाहिजे, हा पर्याय आहे चुकीचा. त्यानंतर घेतला पर्याय क्रमांक ब एकोणचाळीस भागिले पाच, पाच सत पस्तीस. विद्यार्थी मित्रांनो बाकी उरली चार, भागाकार आला सात, म्हणजे ब पर्याय बरोबर आहे. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क शहात्तर भागिले नऊ, नऊ सत त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर. विद्यार्थी मित्रांनो बाकी उरली चार आणि भागाकार या ठिकाणी आठ आलाय, भागाकार सात यायला पाहिजे, म्हणून हा पर्याय सुद्धा आहे चुकीचा. सर्वात शेवटचा म्हणजे पर्याय क्रमांक ड साठ भागिले आठ, आठी साती छप्पन्न, साठमधनं छप्पन्न गेली, बाकी उरली चार. मित्रांनो भागाकार सात आला, बाकी चार उरली, पर्याय क्रमांक ड आहे बरोबर. आपल्याला प्रश्न विचारलाय भागाकार सात व बाकी चार उरेल असे कोणते पर्याय आहेत, तर ब आणि ड, म्हणजे चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त ब आणि ड योग्य.
प्रश्न नंबर पंधरा, खालीलपैकी कोणत्या उदाहरणात बाकी शून्य उरणार नाही? विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक अ, ब, क आणि ड असे चार भागाकार दिलेले आहेत. आपल्याला चारही भागाकार करून बघावे लागणार आहेत आणि कोणत्या उदाहरणामध्ये बाकी शून्य उरणार नाही ते आपलं उत्तर असेल. या व्यवसायातला हा शेवटचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, भागाकार अतिशय सोपे आहेत, तुम्ही हे भागाकार भागाकार करू शकता आणि या प्रश्नाचं जे योग्य उत्तर असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी हा व्यवसाय संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.